हाय हॅलो नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आणि उज्जैनच्या ह्या नवीन व्लॉग मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करते. तर मी आली आहे मंगळनाथ मंदिर या ठिकाणी. मंगळग्रह मंदिर तुम्हाला माहितीच आहे, Jalgaon मध्ये अंमळनेर या ठिकाणी आहे आणि दुसरं जे मंदिर आहे ते आहे उज्जैन या ठिकाणी. आणि माझ्यासोबत तुम्ही देखील येणार आहे, तर आपण वेळ ना वाया घालवता आतमध्ये जाऊयात आणि मंदिर पाहूया.
मंगळाच्या उत्पत्तीचे पौराणिक वर्णन स्कंदपुराणातील अवंतिका विभागात आढळते. एक
असं आहे की Jalgaon चं संपूर्ण मंदिर तुम्ही माझ्या फोनमध्ये पाहिलेलं आहे, मी त्याचा व्लॉग बनवला आहे. पण इथं बाहेरच त्यांनी लिहिलेलं आहे की मंदिरात मोबाईल आणि बॅग ले जाना प्रतिबंधित है. आम्ही त्यांना विचारलं की आम्ही शूट करू शकतात का, तर ते हो म्हटले आणि आता मग तुम्ही मंदिर पाहू शकता.
एकेकाळी उज्जैनीयपुरीत अंधक नावाचा राक्षस राज्य करत असे. त्याच्या पराक्रमी मुलाचे नाव कनक राक्षस होते. एकदा त्या पराक्रमी वीराने इंद्राला युद्धासाठी आव्हान दिले, तेव्हा इंद्राने रागात त्याच्याशी युद्ध करून त्याचा वध केला. त्या राक्षसाचा वध केल्यानंतर ते अंधकासुराच्या भीतीने भगवान शंकराच्या शोधात कैलास पर्वतावर गेले. इंद्राने भगवान चंद्रशेखराची भेट घेऊन त्यांची अवस्था सांगितली आणि रक्षणासाठी प्रार्थना केली. हे देवा, मला अंधकासुरापासून संरक्षण दे. इंद्राचे शब्द ऐकून वत्सल शिवाने इंद्राला शरणागती पत्कारली आणि अंधकासुराला युद्धाचे आव्हान दिले. युद्ध भयंकर झाले आणि लढत असताना भगवान शंकराच्या कपाळावरून अंगारासारखा लाल झालेला घामाचा थेंब पृथ्वीवर पडला. त्याने अंगार समान लाल रंगाच्या भूमिपुत्र मंगळ जन्माला आला. अंगारक, रक्ताक्ष आणि महादेवपुत्र या नावांनी स्तुती करून ब्राह्मणांनी त्यांना ग्रहांमध्ये प्रतिष्ठित केले. त्यानंतर ब्रह्माजींनी त्याच ठिकाणी मंगळेश्वर नावाच्या परिपूर्ण शिवलिंगाची स्थापना केली. सध्या हे ठिकाण उज्जैनमध्ये असलेले मंगळनाथ मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे.
मंदिराच्या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. मंदिर खूप छान आहे, सुंदर आहे. तुम्ही जर उज्जैनला आले तर नक्की या मंदिरात पण या. म्हणजे सगळेजण येतात, तुम्ही नक्की या. आणि आता मंदिराच्या बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर आहे. या मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण नवीन ठिकाणी जाणार आहोत, पण ते नवीन ठिकाण कोणतं आहे हे मलाही नाही माहिती. तर आपण त्या रिक्षावाल्या काकांना विचारणार आहोत, जे रिक्षावाले काका आपल्याला फिरवत आहे संपूर्ण उज्जैन. आणि मी तुम्हाला सांगते की आपण कुठे जाणार आहोत. ही ती रिक्षा आहे ज्या रिक्षामध्ये आम्ही फिरतोय आणि हे ते काका आहे जे आम्हाला फिरवतात. तर आता आपण जातो आहोत सिद्धवट या मंदिरामध्ये. तिथं माता पार्वतीने व्रत केला होता आणि तिथं वटवृक्ष पण लावलेलं आहे असं काका सांगतायत. तर कॅमेरा एवढा हलतोय कारण थोडेफार खड्डे इथं आहे आणि मी रिक्षात आहे थोडेफार. आणि आता आपण भेटूयात सिद्धवट मंदिरात.
तर आपण पोहोचलो आहोत सिद्धवट या मंदिराच्या मध्ये आणि लवकर लवकर जाऊन आपण दर्शन घेऊ. इथं माकडं पण आहे, गाय पण आहे आणि कुत्रे पण आहेत,
हिंदू पुराणानुसार चार वटवृक्षाचे महत्त्व आहे. उज्जैन येथील सिद्धवट, प्रयाग येथील अक्षयवट, वृंदावन येथील वंशीवट आणि गया येथील बौद्धवट. सिद्धवट घाटावर अंत्येष्टी संस्कार संपन्न करण्यात येतात. स्कंद पुराणांप्रमाणे याला प्रेतशिला तीर्थ असेही म्हटले आहे. देवी पार्वती यांच्याद्वारे लावलेल्या या वटवृक्षाची शिवरूपात पूजा केली जाते. येथेच कार्तिक स्वामींना सेनापती म्हणून नियुक्त करण्यात आले असून तारकासूर असुराचाही वध येथेच झाला आहे. संतती, संपत्ती आणि सद्गती या तीन प्रकारच्या सिद्धीसाठी येथे पूजा केली जाते. संतती अर्थात अपत्य प्राप्तीसाठी येथे उलट स्वस्तिक चिन्ह मांडण्यात येतं. संपत्तीसाठी वृक्षावर रक्षासूत्र बांधलं जातं. तसेच सद्गती अर्थात पितरांसाठी सिद्धवटाच्या काठावर अनेक कासव दिसतात. असे म्हणतात की मुघल काळात हे झाड नष्ट करण्याचे प्रयत्न केले गेले होते. हे कापून लोखंडी तवे जडले होते, पण हे वृक्ष लोखंड फोडून पुन्हा हिरवगार झाले.
म्हणून या जागेला सिद्धवट असं नाव पडलंय. आणि इथं बघा मागचा नजारा. सिद्धवट मंदिराचं दर्शन आपण घेतलेलं आहे. मंदिर पण आतमधून पाहिलंय. मंदिराचा परिसर भरपूर मोठा आहे आणि आता आपण जाणार आहोत कालभैरव मंदिरात. मी खूप एक्सायटेड आहे तिथे जाण्यासाठी, तर जास्त वेळ वाया न घालवता आपण जाऊयात. संध्याकाळ पण होते आणि आपल्याला पुढचा पण प्रवास करायचा आहे. तर मी बसले आहे रिक्षामध्ये आणि आता आपण जातो आहोत कालभैरव मंदिरात. तर आपण प्रसाद घेतलेला आहे आणि आपण पोहोचलो आहोत कालभैरव एरियामध्ये, मंदिराच्या एरियामध्ये. आणि इथं नैवेद्यामध्ये वाईन पण दिली जाते. आपण ते पाहू, पुढे दुकान आहे तिथं जाऊन.
कालभैरव मंदिराचा इतिहास सुमारे सहा हजार वर्ष जुना असल्याचे मानले जाते, परंतु आजपर्यंत कोणताही ठोस पुरावा समोर आलेला नाही.
मंदिरात जायचंय पण लाईन खूप मोठी, खूप मोठी, डायरेक्ट खूप मोठी आहे.
कालभैरव मंदिराचा जीर्णोद्धार सुमारे हजार वर्षांपूर्वी परमार राजांनी केल्याचे सांगितले जाते. या बांधकामासाठी केवळ मंदिराचे जुने साहित्य वापरण्यात आले असून हे मंदिर आजही त्याच अवस्थेत आहे.
आता आम्ही आलो आहोत ऑफ सीझन, म्हणजे ना श्रावण सोमवार आहे ना महाशिवरात्री, तरी पण इथं इतकी सगळी गर्दी आहे. आणि आता इथं आम्हाला दोन अडीच घंटे लागतील.
आपल्या देशात अशी अनेक मंदिरे आहेत जी आपल्या अनोख्या परंपरा आणि रहस्यांसाठी ओळखली जातात. असेच एक मंदिर म्हणजे मध्य प्रदेशातील उज्जैन येथे स्थित भगवान कालभैरव मंदिर आहे.
उजेड होतं तेव्हापासून आम्ही लाईनीत लागलो होतो. आता अंधार झालाय आणि तरी पण आम्ही लाईनीतच आहे.
या मंदिराची चमत्कारिक आणि रहस्यमय गोष्ट म्हणजे येथे असलेली कालभैरवाची मूर्ती दारूचे सेवन करते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या भांड्यात दारू घेऊन त्यांच्या मुखाला लावली जाते ते भांडे आपोआप रिकामे होते. असे मानले जाते की काही वर्षांपूर्वी हे रहस्य शोधण्यासाठी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी बाबा कालभैरवाच्या मूर्तीभोवती बरेच उत्खनन केले होते, परंतु तरीही हे रहस्य सापडू शकले नाही. याच सोबत या मंदिराच्या संदर्भात असे सांगितले जाते की प्राचीन काळी येथे तांत्रिक लोक येत आणि तांत्रिक विधी करत असत. असे मानले जाते की येथे केलेले तंत्र कधीच बिघडत नाही. मंदिराच्या पुजाऱ्यांच्या मते या मंदिराचे वर्णन स्कंद पुराणातील अवंती भागात आढळते. या मंदिराशी संबंधित आख्यायिका आहे. त्यानुसार उज्जैनच्या भगवान Mahakal ने या शहराच्या रक्षणासाठी कालभैरवाची नियुक्ती केली होती. म्हणूनच कालभैरवाला उज्जैन शहराचा कोतवाल असेही म्हणतात.
तर दोन तास लाईनीमध्ये उभं राहून Kalbhairavnath चं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण इथून निघत आहोत नवीन ठिकाणी जाण्यासाठी. उज्जैनमध्ये फिरण्यासाठी आपण सकाळी सुरुवात केली होती आणि आता आपण आता संध्याकाळ झाली आणि आता आपण पोहोचलो आहोत गडकालिका मंदिर या ठिकाणी. आता आपण दर्शन घेणार आहोत कालिका मातेचं.
महाकालेश्वर मंदिरापासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले गडकालिका मंदिर उज्जैनच्या चैतन्यशील संस्कृती आणि आध्यात्मिक परंपरांनी समृद्ध असलेला एक तल्लीन करणारा अनुभव देते. गडकालिका माता मंदिर हे पूजनीय महाशक्ती पीठांपैकी एक आहे, जिथे देवी सतीचे वरचे ओठ पडले असे मानले जाते. गडकालिका मंदिर हे देवी कालिकेच्या उत्कृष्ट मूर्तीने ओळखले जाते, जे भयंकर शक्ती आणि मातृकरुणेचे प्रतीक आहे. मंदिराच्या परिसरात इतर देवांसह भगवान गणेशाची एक भव्य मूर्ती देखील आढळते.